नमस्कार, Pramila Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी बनवणार आहे गूळ आणि सुक्या खोबऱ्याची खुसखुशीत अशी वडी. त्यासाठी मी हे सुक्या खोबऱ्याचे काप करून घेतलेले आहे. हे काप आता मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचे आहे. काप बारीक करून घेतलेले आहे. आता या खोबऱ्याचा किस आपल्याला मोजून घ्यायचा आहे, म्हणजे गूळ घ्यायला आपल्याला सोपं जाईल. एक भाग जर गूळ असला तर त्याच्या दोन भाग खोबऱ्याचा किस घ्यायचा आहे. खोबऱ्याचा किस आपला तीन वाटी भरलेला आहे. त्यासाठी गुळाचं प्रमाण दीड वाटी घ्यायचं आहे. तर याच वाटीने आपल्याला हा गूळ पण मोजून घ्यायचा आहे. गुळाचं प्रमाण जर परफेक्ट झालं तर वडी खूप छान होते. दीड वाटी गूळ आपण मोजून घेतलेला आहे. गॅसवर कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये एक चमचा साजूक तूप घालायचं आहे. त्यावर आपण केलेला हा खोबऱ्याचा किस भाजून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम मंदच ठेवायची आहे आणि सतत हलवत राहायचं आहे, नाहीतर हा किस लवकरच करपून जातो. अगदी मंद गॅसवर पाच मिनिटांमध्ये हा भाजून होतो. किस सोनेरी रंगावर भाजून झालेला आहे. तुपाचा आणि खोबऱ्याचा छान सुवास सुटलेला आहे. आत्ता हे भाजून झालेलं खोबरं बाजूला ठेवायचं आहे. पुन्हा गॅसवर कढई ठेवायची, त्याला थोडं तूप लावून घ्यायचं. तूप लावून झालं की आपण मोजून घेतलेला गूळ यामध्ये घालायचा.
गूळ घातल्यानंतर यामध्ये एक चमचा पाणी घालायचं. पाणी घातल्यानंतर हा गूळ विरघळवून घ्यायचा, सतत हलवून घ्यायचा. गूळ पाण्यात विरघळला आहे. आता याला बुडबुडे होईपर्यंत याचा पाक करून घ्यायचा. पाक व्हायला सुरुवात झाली आहे. गुळाला बुडबुडे आलेले आहे. चमच्यामधून पाक पडताना तार तुटत आहे, म्हणजे आपला पाक झालेला आहे. गॅस बंद करायचा आहे आणि या पाकामध्ये आपण भाजून घेतलेला खोबरा किस घालायचा आहे. ताटाला तूप आपण आधीच लावून ठेवलेलं आहे. हे पटापट मिक्स करायचं आहे, कारण थंड झाल्यावर याची वडी जमत नाही. गरम असतानाच हे मिश्रण तूप लावलेल्या ताटामध्ये ओतून घ्यायचं आहे. गरम असल्यामुळे चमच्याच्या साहाय्यानेच हे या ताटामध्ये पसरून घ्यायचं आहे. वडी थोडी वरून हाताने थापून घ्यायची आहे. आणि हे सेट झालं की याच्या वड्या पाडून घ्यायच्या आहे.
सुरीच्या साह्याने आपल्याला पाहिजे त्या आकारामध्ये याची वडी पाडून घ्यायची. छान खुसखुशीत अशी वडी तयार झाली आहे. पटापट आपली वडी सुटून येत आहे. अगदी दोनच साहित्य वापरून दहाच मिनिटांमध्ये आपली ही खुसखुशीत वडी बनवून तयार आहे. तुम्हाला जर ही खोबरा वडीची रेसिपी आवडली तर आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.